नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रवीण त्याने तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आरोग्य विभागातर्फे मित्रांनो एक महत्त्वाचं ट्विट करण्यात आलं आहे आणि विद्यार्थी मित्रांनो प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांनी मित्रांनो महत्त्वाचे आदेश दिले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो आदेश आरोग्य पदभरतीबाबत दिले म्हणून तुम्हाला मी सर्व अपडेट या ठिकाणी सांगणार आहे, काय त्यांनी आदेश दिले आहे आणि मित्रांनो काय सूचना दिल्या आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. तर अपडेट अशी मित्रांनो, आरोग्य विभागातील भरती प्रक्रिया युद्ध पातळीवर आणि मित्रांनो आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांनी मित्रांनो काय सांगितलेलं बघा. तर आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांच्या पुढाकाराने आरोग्य विभागातील मित्रांनो रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया ठिकाणी युद्ध पातळीवर सुरू असून ही भरती प्रक्रिया मित्रांनो गतीने व पारदर्शकपणे पूर्ण करण्यासाठी मित्रांनो डॉक्टर तानाजी सावंत यांनी मित्रांनो आदेश दिले. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, त्यांनी संपूर्ण ठिकाणी पाहणीसुद्धा ठिकाणी आढावा घेतलेला आहे. तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळते डॉक्टर तानाजी सावंत या ठिकाणी तुम्हाला उपस्थित दिसत आहेत. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी महत्त्व सांगायचं तो असं आहे की मित्रांनो त्यांनी सर्व या ठिकाणी आदेश दिले आहे आणि मित्रांनो ही जी तुमची भरती, ही भरती मित्रांनो मार्च महिन्यामध्ये 2 तारखेपर्यंत मित्रांनो भरती कंप्लीट करण्याचे त्यांनी आदेश दिले आहे. म्हणजेच काय तर मार्च महिन्यामध्ये मित्रांनो पहिला जो आठवडा असेल तोपर्यंत ही भरती कंप्लीट झाली पाहिजे, विद्यार्थ्यांनी जॉईनिंग मिळाले पाहिजे असे त्यांनी आदेश दिले आहे. आता हे आदेश मित्रांनो खूप चांगले आहे, कारण सर्व जलद गतीने मित्रांनो ही भरती प्रक्रिया ठिकाणी होत आहे आणि आचारसंहितेच्या अगोदर मित्रांनो ही भरतीची प्रोसेस या ठिकाणी कंप्लीट केली जाते. ही सर्वात चांगली गोष्ट विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. म्हणजेच काय तर तानाजी सावंत यांनी मित्रांनो सर्व गट क व गटाची पदभरती या ठिकाणी व्यवस्थितपणे पारदर्शकपणे ठिकाणी घेतली गेली, एक्झामसुद्धा पार झाल्या, निकालसुद्धा ठिकाणी लवकरात लवकर लावले आणि जॉईनिंगसुद्धा ठिकाणी विद्यार्थ्यांना तर लवकरात लवकर मिळणार आहे. म्हणजेच काय तर ही भरती खूप वर्षांपासून रखडली होती, त्याच्या ठिकाणी फायनली मित्रांनो आता ठिकाणी प्रक्रिया जलद गतीने झाली आणि लवकरात लवकर जॉईनिंग विद्यार्थ्यांना ठिकाणी मिळणार आहे असे त्यांनी आदेश दिले आहे. आणखी एक दुसरी अपडेट ती तुम्हाला प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी महत्त्वाची दुसरी अपडेट अशी की विद्यार्थी मित्रांनो सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे मित्रांनो आणखी एका जिल्ह्यासाठी मित्रांनो समुपदेशनासाठी मित्रांनो टाईम टेबल या ठिकाणी प्रसिद्ध केलं आहे, म्हणजेच वेळापत्रक या ठिकाणी आलेलं आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता मित्रांनो, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळते सार्वजनिक आरोग्य विभाग गड्ड पदभरती 2023 समुपदेशन वेळापत्र कोणत्या जिल्ह्यासाठी तर गोंदिया जिल्ह्यासाठी तुम्ही ठिकाणी बघू शकता. यामध्ये तुम्हाला ऑफिसचं नाव दिलं आहे. यामध्ये मित्रांनो काउन्सिलिंगची तुम्हाला ठिकाणी डेट दिली आहे, म्हणजेच कोणत्या तारखेला तुमच्या ठिकाणी मित्रांनो समुपदेशन होणार आहे. यामध्ये तुम्हाला ठिकाणी वेळ दिला आहे की कोणत्या दिवशी त्या दिवशी किती वाजता तुमच्या ठिकाणी समुपदेशन होणार आहे. या ठिकाणी TC name दिलं आहे, कोणत्या ठिकाणी होणार आहे, या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण ॲड्रेस दिला आहे की कोणत्या ठिकाणी प्रॉपर होणार आहे. या ठिकाणी पोस्ट डिटेल दिले आहे, म्हणजेच काय क्लास 4 सिव्हिल हॉस्पिटल गोंदिया. नंतर यामध्ये कॅन्डिडेट दिले किती विद्यार्थी असणार आहे. नंतर पब्लिक हेल्थ तुम्हाला ठिकाणी डिटेल्स दिलेली आहेत. आता बघा मित्रांनो, ह्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती काय दिली हे आपल्याला बघायचं आहे. तर ऑफिस नेम दिलं मित्रांनो civil surgeon KTS general hospital Gondia, ठीक आहे, ह्या ऑफिसला ठिकाणी होणार आहे. इव्हेंट टाईम मित्रांनो, इव्हेंट डेट कधी आहे तर मित्रांनो 22 तारखेला तुमच्या ठिकाणी मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन समुपदेशन या ठिकाणी होणार आहे. सकाळी 9:30 वाजेपासून मित्रांनो स्टार्ट होणार आहे. नंतर TC name बघा, civil surgeon KTS general hospital Gondia. यामध्ये तुम्हाला मित्रांनो प्रॉपर ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. जिल्हा नियोजन भवन, कलेक्टर ऑफिस कॅम्पस गोंदिया या ठिकाणी. नंतर या ठिकाणी तुम्हाला पोस्ट डिटेल दिले आहे, class 4 civil hospital Gondia, candidate दिले 82 आणि या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो डॉक्टर अमरीश V Mohabe या ठिकाणी करणार आहेत. आता मित्रांनो पब्लिक हेल्थच्या या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही ह्या फोन नंबरसुद्धा ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो सांगायचे तसं आहे की सर्व विद्यार्थी ठिकाणी मित्रांनो आता हळूहळू करून सर्व जिल्ह्यांच्या ठिकाणी समुपदेशनासाठी मित्रांनो ठिकाणी वेळापत्र जाहीर होत आहे. त्याचप्रकारे मित्रांनो हे सुद्धा जाहीर झालेलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो अपेक्षा करतो तुम्हाला आजचे दोन अपडेट आवडले असतील. हे अपडेट जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.